नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत shahapur शहरातील shahapur Murbad रोडजवळ असलेल्या भगवान लॉन्स या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी आता निर्भय बनो सभा पार पडती आहे. प्रमुख वक्ते या सभेसाठी असणार आहेत आणि ते उपस्थितांना प्रबोधन करणार आहेत. देशमुक्त समाजासाठी आणि हुकुमशाहीच्या विरोधासाठी सत्ते ऐकायला या कार्यक्रमाचं लोकशाही नागरिक विचारमंच shahapur तालुका यांच्या वतीने आयोजन करण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी आता हळूहळू नागरिक shahapur तालुक्यातून येत आहेत आणि वक्ते देखील आता उपस्थित राहणार आहे आणि ही सभा पार पडणार आहे. अनेक वक्ते या सभेमध्ये आज येणार आहेत आणि निर्भय बनो या कार्यक्रमात ते मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी सध्या मोठ्या संख्येने shahapur तालुक्यातील नागरिक आता सभेच्या ठिकाणी येत आहेत. सत्य ऐकायला या यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून माननीय श्री निखिल वागळे, ज्येष्ठ पत्रकार, माननीय श्री विशंभर चौधरी, राजकीय विश्लेषक आणि विचारवंत, माननीय श्री आसिम सरोदे, कायदेतज्ञ, माननीय श्रीमती अलका महाजन, सर्वहारा जन आंदोलन हे प्रमुख वक्ते आज सर्वांना संबोधित करणार आहेत. देशमुक्त समाजासाठी आणि हुकुमशाहीच्या विरोधासाठी निर्भय बनो ही संकल्पना घेऊन आज शहापूरमध्ये लोकशाही नागरिक विचारमंच shahapur तालुका यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आता या सभेला गर्दी होत आहे. shahapur पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आपल्याला माहीत असेल की निर्भय बनो सभा ज्या ज्यावेळी होते त्या त्यावेळी चोख पोलीस बंद देखील ठेवला जातो. ही घटना घडू नये यासाठी पोलिसांकडनं कडेकोट बंदोबस्त ठेवला जातो आणि तेवढी खबरदारी घेतली जाते. आत्ता शहापूरमध्ये आज सायंकाळी या निर्भय बनो सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे.